नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी बातमी, मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता नव्या लाडक्या बहिणींची नोंदणीही बंद आहे, तसेच हजारो लाडक्या बहिणींचे अर्जही बाद. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मोठी अपडेट आहे की लाडक्या नवीन बहिणींची नोंदणी बंद आहे, तर सरकारविरोधात महिलांची तीव्र नाराजी, तसेच हजारो अर्जही बाद. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर राज्य सरकारने आता ऐंशी हजाराहून अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केलेले आहेत. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की राज्य सरकारने आता ऐंशी हजाराहून अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केलेले आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा फटका बसलेला आहे. तसेच सरकारच्या लाडकी बहीण योजनेला यंदा एक वर्ष पूर्ण झाले आहे. ही योजना अठरा जून दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना आर्थिक आधार म्हणून दरमहा पंधराशे रुपयांची मदत त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. मात्र अलीकडेच या योजनेत सहभागी असलेल्या महिलांसाठी चिंता वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने सुमारे ऐंशी हजार लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केलेले आहेत. त्यामुळे अनेक महिलांना या आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावे लागणार असून त्यांना मोठा फटका बसलेला आहे. तसेच दुसरीकडे गेल्या सप्टेंबरपासून अर्ज नोंदणीचे पोर्टलही बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे सरकारविरोधात आता महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतल्यानंतर जिल्ह्यात या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मात्र दरम्यान काही बोगस लाभार्थ्यांनी योजनेचा गैरफायदा घेतल्याचे प्रकारही समोर आलेले आहे. यानंतर शासनाने अशा बनावट लाभार्थ्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू केली. शासनाच्या तपासादरम्यान अनेक महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ घेणेही बंद थांबवले, तर काही अर्ज शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानेही रद्द करण्यात आले. परिणामी जुलै महिन्याचा दीड हजार रुपयांचा हप्ता जमा न झाल्याने अनेक महिलांनी सरकारविरोधात नाराजी व्यक्त केलेली आहे. तसेच या महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की या महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. तर जर कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुप अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल किंवा कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरत असेल, तसेच जर कुटुंबातील सदस्य सरकारी विभाग किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये नियमित कायमस्वरूपी किंवा कंत्राटी कर्मचाऱ्याच्या रूपातही कार्यरत असेल तर अशा प्रकरणामध्ये अर्ज अपात्र ठरवून बाद करण्यात येत आहेत. तसेच पुढे पाहू शकता, इतर कोणत्याही विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या आर्थिक मदतीच्या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळल्यास संबंधित महिलांचा अर्ज अपात्र ठरविण्यात येऊ शकतो. तसेच जर कुटुंबाच्या नावावर संयुक्तपणे पाच एकरांपेक्षाही अधिक शेतजमीन असल्यास किंवा कुटुंबातील सदस्याच्या नावे ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन नोंदवलेले असल्यास अशा प्रकरणामध्येही अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की आता नव्या लाडक्या बहिणींची नोंदणी ही बंद आहे. तसेच जुलैचा हप्ता हा अजून मिळालेला नाही, त्यामुळे सरकारविरोधात महिलांची तीव्र नाराजी आहे आणि हजारो अर्जही बाद आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन पुढच्या नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.